मंडळी, मराठी कलाक्षेत्रातून एक धक्कादायक बातमी समोर आली. मराठी अभिनेता तुषार घाडीगावकर यांनी शुक्रवारी राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. कौटुंबिक वादातून त्याने आयुष्य संपवलं असल्याचं बोललं जातंय, तर काहींनी त्याला काम मिळत नसल्याने आत्महत्या केली असंही सांगितलं. अभिनेता तुषार घाडीगावकरच्या आत्महत्यानंतर मराठी सिनेसृष्टी हळली असून त्याच्या जाण्याने कलाक्षेत्राच मोठं नुकसान झाल्याची भावना व्यक्त केली जाते. अभिनेता अंकुर वाढवे तुषारबाबत बोलताना म्हणाला, मित्रा कशासाठी? काम येतात जातात. आपण मार्ग काढला पाहिजे, पण आत्महत्या हा मार्ग नाही. मान्य आहे सध्याची परिस्थिती विचित्र आहे, पण हा निर्णय नाही होऊ शकत. तुषार घाडीगावकर, तू हरलास म्हणजे आम्ही सगळे हरलो. यानंतर अभिनेता वैभव मांगले यांनी या दुःखद घटनेवर आपली भावना व्यक्त करत म्हटलंय, अनेकदा माणसं आतून पूर्णपणे तुटलेली असतात. आयुष्यातल्या अपेक्षा आणि प्रत्यक्षातल वास्तव यामध्ये फार मोठं अंतर असतं. ही दरी दिवसेंदिवस वाढत जाते. लोक एकमेकांशी संवाद करत नाहीत, ऐकणारे कोणी उरत नाहीत, प्रश्नांची उत्तर शोधायला कोणालाच वेळ नसतो. माणुसकीची उपमी कमी होत चालली आहे. कदाचित त्यामुळे अशी माणसं हळूहळू एकटी पडत जात असावीत. का सगळ्यांमध्ये असू नये असं अभिनेता वैभव मानले म्हणाले. मंडळी, अभिनेता तुषार घाडीगावकर हा मराठी नाटक, चित्रपट आणि मालिका क्षेत्रातील एक प्रसिद्ध चेहरा होता. त्याची विनोदी शैली प्रेक्षकांना आवडायची. लवंगी मिरची मन कस्तुरी, सुखाच्या सरींनी हे मनवरे, बाहुबली, उन्हाळ, जोंगवली आणि सखा माझा पांडुरंग अशा अनेक मालिकांच्या माध्यमातून त्याने प्रेक्षकांच्या मनात घर केलं होतं. याशिवाय त्याने रंगमंचावर सुद्धा प्रभावी भूमिका साकारल्या होत्या. अनेक मालिकांमधील त्याच्या लहानपणा, लक्षात राहणाऱ्या भूमिका, कॉमेडी सीन आणि भावनाप्रधान क्षणांनी त्याने कलाक्षेत्रात वेगळी छाप सोडली होती. अभिनेता तुषार घाडीगावकरच मुळगाव सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली होतं. त्याने अभिनयाची ची सुरुवात रुपारेल महाविद्यालयात शिक्षण घेत असताना केली होती. महाविद्यालयाच्या नाट्य विभागातील तो धरारीचा कलाकार होता. त्याच्या मित्रमंडळींमध्ये त्याला घाड्या या टोपण नावाने ओळखले जायचे. इतक्या उत्साही आणि होतकरू कलाकारांनी आत्महत्येसारखा कठोर निर्णय घेतल्याने मराठी अभिनय क्षेत्राला मोठा धक्का बसलाय. अभिनेता तुषार घाडीगावकर याला भावपूर्ण श्रद्धांजली.